खरं तर युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीची यादी आणि त्या यादीमध्ये नामांकन एखाद्या वारसा स्थळाला मिळणं ही प्रचंड अभिमानाची बाब असते. आणि खरोखरच सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाल्यानंतर जी बातमी लंडनमधून प्रसारित झाली होती, जगभर गेली होती, त्यानंतर आज खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा साडेतीनशे चारशे वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा तो काळ जिवंत झालेला आहे. आणि निश्चितच याचा प्रचंड अभिमान वाटतोय की युनेस्कोच्या त्या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये ते नाव असणं, निश्चितच खात्री आहे की सगळे आमचे कुसूर ग्रामस्थ असतील, जुन्नर तालुक्यातील सर्व संस्था असतील, त्याचबरोबर जुन्नर तालुक्यामध्ये किल्ले संवर्धन क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या विविध संस्था असतील, पुरातत्व विभाग असेल, वन विभाग असेल, पर्यटन विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सर्व मंडळींनी मिळून एकत्रपणे जे काही इनिशिएटिव्ह घेतलंय, मला वाटतं त्याचं हे फलित आहे. आणि खरोखरच आता जुन्नर तालुक्याला छत्रपती शिवरायांच्या जन्माच्या भूमीने शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या माध्यमातून अवघ्या जगापर्यंत पुन्हा एकदा पोहोचता येणार आहे. आणि निश्चितच त्या आलेल्या पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी निश्चितच आम्हा सर्व जुन्नरकरांना तेवढाच अभिमान वाटेल आणि पर्यटनाच्या वेगवेगळ्या संधी ज्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहेत त्या अधिकाधिक संधी मिळवण्याचा प्रयत्न कसोशीने आम्ही करू. पण त्याचबरोबर एक जबाबदारी निश्चित पेलू, कारण वारसा स्थळं सगळी निसर्गाच्या सानिध्यात आहेत. हे सगळं पर्यटन विकास करत असताना निसर्गाचा कुठेही ऱ्हास होणार नाही याचा आम्ही सर्व जुन्नरवासीय कसोशीने प्रयत्न करू आणि निश्चितच या पर्यटनाच्या संधीचा तमाम नागरिक म्हणून आम्ही मोठा सहभाग याच्यामध्ये घेऊ. आणि आणखीन एक निश्चितच सांगायला आवडेल की ज्या वेळेस युनेस्कोची कमिटी किल्ले शिवनेरीला भेट द्यायला आली होती, कोरियाचे सदस्य, त्याचबरोबर युनेस्कोच्या भारतीय सदस्या हे जेव्हा इथे आले त्यांना किल्ल्यांवर माहिती सांगत असताना त्याचबरोबर इथे कुसूर ग्रामस्थांच्या सहकार्याने, पर्यटन विभागाच्या सहकार्याने इथे पर्यटन जत्रा आपण भरवली होती आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सांस्कृतिक गोष्टींचं एक म्युझियम सारखं आपण ठेवलं होतं. मग शस्त्र असतील, नाणी असतील, काही पारंपरिक खेळ असतील आणि ते पाहून अक्षरशः पाहुणे हरखून गेले आहेत. आणि प्रत्येक किल्ला दुसऱ्या किल्ल्याशी कसा इंटरकनेक्ट आहे याची पूर्ण माहिती आपण तिथे जे टी डी एमच्या माध्यमातून म्हणजे जुन्नर टुरिझम डेव्हलपमेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून आपण तिथे दिली. आणि निश्चितच या सगळ्या गोष्टींचा एकत्रित मिलाप, सर्व संघटनांचा, सर्व संस्थांचा तो एकत्रित मिलाप होऊन जे काही आज आपल्या समोर झालेलं आहे ही अतिशय आनंदाची बातमी म्हणजे किल्ले शिवनेरी ते थेट जिंजीपर्यंत युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या लिस्टमध्ये नामनिर्देशित झाले, याचा प्रचंड आनंद आहे. जय शिवराय.